सर्व पक्षी आम्ही सगळे एकत्र आहोत. प्रत्येकाने जर तुमच्या मागे एक एक प्रकरण काढून जर मागं लागली तर यांची पळताभुई थोडी होईल. परंतु आपण काय म्हणतो की आपल्याला या तालुक्याचा विकास करायचा आहे. मार्केट कमिटीच्या संदर्भात आता विजूभाऊ शिंदे त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मार्केट कमिटीचे संचालक अशोकदादा राक्षे जोपर्यंत तुमच्याबरोबर होते त्यांचा दाखला काढू लागायला दादांबरोबर ते स्वतः होते. त्या ते त्यावेळचे सी सी टी फुटेज काढा, दादांबरोबर ते तहसील कार्यालयात दाखला काढून द्यायला होते. तुमच्याबरोबर होते तेव्हा दाखला बरोबर होता, तुम्हाला सोडलं दाखला लगेच खोटा निघाला. अरे कुणाला तरी हाताशी धरून काहीतरी करून लोक एवढी दूधखोळी नाही आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी सगळं कळतंय, आम्हाला पण सगळ्यांना कळतंय. तुम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम दादाला काल हायकोर्टाने त्या ठिकाणी केलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला ते स्टे पण पचला नाही. तुम्ही काल तुमच्या याच्यात येतात की तहसीलदारचा निर्णय कायम होईल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तहसीलदारांवर किती म्हणजे काय म्हणतो आपण प्रेशर नाही, तहसीलदारांवर किती विश्वास आहे. अरे सर्वसामान्य ज्या माणसाने तुमच्या निवडणुकीमध्ये दोन हात करून त्यांच्या तीन टर्म निवडणुकीला अशोकदादा आणि अशोकदादाची सगळी नातेवाईक, अशोकदादाची पोरांसहित सगळे तुमच्या समोर खांद्याला खांदा लावून राहिले, विसरले का तुम्ही? आणि भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीचा प्रत्यय अशोकदादाचा मित्रपरिवार कुटुंबाकडून ते पाहायला मिळणार आहे, मी सांगण्याची वेगळी गरज नाही. परंतु आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस आम्ही दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मार्केट कमिटीमध्ये होतो, आजही पण व्हेंटिलेटरच्या घोटाळ्याचे डॉक्युमेंट तुमच्याकडे दिले, नावासहित दिले, चौकशीचा अहवाल दिला. तुमच्याकडं तीन कोटीचं कॉन्क्रीट एकवीस टक्के बिलो असताना ते टेंडर रद्द केलं, परत एकवीस टक्के आबोनी एका एजन्सीला दिलं. आम्ही निवडणुकीत जाहीर आरोप केले, पैसे गेले कुठं, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही. मग तुम्ही याच्यात ते पण लिहायला पाहिजे होतं की निवडणूक कालात तुमच्या किंवा त्याआधी मार्केट कमिटीचे तुमच्यावर आरोप झाले आणि ते हे केलं. आज मार्केट कमिटीचे काही संचालक म्हणतात की हे पोपटपंची करतात, पोपटपंची करतात म्हणजे संचालक सगळेच निवडून आलेत, सगळेच चांगल्या मताने आलेत, प्रत्येकाला अधिकार आहे. तुमच्याकडं तुमच्या विचाराचा आमदार होता म्हणून परवानग्या मिळाल्या असं नाही, परवानग्या ह्या सगळे मिळूनच मिळालेल्या आहेत, परंतु त्यांच्यामुळं मिळाल्या, त्यांच्यामुळं मार्केट कमिटी पुढे गेली. परंतु त्यांनी केलेल्या सभापती आणि काही संचालक मंडळींनी, त्यांच्याच संचालक मंडळी आमच्याबरोबर चौकशी समितीत होते, मग ते प्रकरण इथं डाक बंगल्यावर याच ठिकाणी बसून त्यांनी झाकायचा प्रयत्न केला. पत्रकारांना आजही माझं जाहीर आव्हान आहे, चाकणला काम चालू आहे, पूर्वी कॉन्क्रीट झाले त्याची पण चौकशी आमच्या काळात आम्ही लावली होती. इन इंजिनियरला बोलवा, ते कॉन्क्रीटचा थिकनेस आता मोजा आणि बिल किती दिले मग बघा. मग त्यावेळेस गेले पंधरा वर्षापासून हे कारभार करतात ना, मग किती पैसे आत्तापर्यंत खाली असतील याची माहिती एकदा आता हे सगळे संचालक मंडळ त्यांना बोलावणार आहे. समोरासमोर यापूर्वी झालेल्या कामाचं समोरासमोर चौकशी तालुक्याच्या शेतकऱ्यांसमोर पत्रकारांसमोर करणार आहे. आणि मग त्यावेळेस कळेल की यांनी आत्तापर्यंत बारा इंचाचं कॉन्क्रीट नऊच इंच करायचं, तीन इंचाचे पैसे कोणाच्या घरी गेले, जे परवानगी देतात त्यांच्या घरी. मग तुम्ही जर तुम्हाला या ठिकाणी असं चुकीचं बोलून हे करत असेल तर पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, खरं आणि खोटं दोन्हीचाही न्याय देण्याच्या भूमिकेनं आम्ही सर्वजण तुमच्याकडे पाहत आहोत. एकतर्फी बाजूनं निवडणूक कालावधीमध्ये आम्हाला काही गोष्टी कोणाला एकमेकाला बोलता येत नव्हत्या, आचारसंहितेचा भाग होता, आपण एकमेकाच्या जवळचे आहोत म्हणून कधीही आपण एकमेकाला दुखवलं नाही. परंतु आत्ताचा जो इथून पुढचा कालावधी आहे, मार्केट कमिटी असेल, शेतकऱ्याची असेल आहे, मी आहे तर सर्वसामान्य जनतेसाठी मला काम करायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या पारदर्शी बातम्यांची गरज आज इथून पुढं आम्हाला आहे. आम्ही जाणून बुजून कोणतंच चुकीचं काम करणार नाही, कोणतंच चुकीचं हे करणार नाही. परंतु आता भविष्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुका येतीलच. या निवडणुका आल्याच्या नंतर ह्या बाबांना आत्ताच भीती वाटली की आता आपण तर माजी झालोय, आपल्याकडे जेवढ्या गाड्या येतात होत्या त्या तशाच सरळ जाऊन बाबाजी काळ्यांच्या घराजवळ लागतात. मग तिथून फोन करायचे, इथं कोणची गाडी होती, इकडं कोणची होती. अनेकांचे फोन रेकॉर्डिंग आपल्याकडे आहेत. अहो ते तिकडं तुम्ही आता तिकडे जायला लागले, नाही नाही आमचं काम होतं. आता कुणी पण सांगणार ना, त्यांना आता घाबरायला कुणी तयार नाही आहे. निवडणूक खासदारकीच्या निवडणुकीतही घाबरत नव्हतं म्हणून मतदान नाही झाले, विधानसभेतही पण अनेकांना फोन केले, नाही घाबरले. आता हे तर माजी झालेत, लोक मोकळी झाली, उलट आनंदी झालेत. लोक एवढी आनंदी झालेत की लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी सुद्धा म्हणजे आपण जेवतोय का म्हणजे जेवल्याचे सुद्धा भान राहत नाही, इतका आनंद लोकांचा पाहून मलाही आनंद होतो. हे सगळे सहकारी आज आम्ही रात्रंदिवस लोकांच्या संपर्कात आहे. फोन कोणाचेच बंद म्हणजे घे म्हणजे फोनसुद्धा घेता येत नाही एवढं लोकांचं हे करतो. काल एक नेता म्हटला, निवडून आलेल्या उमेदवाराच्या हातात हात द्यायला माणसं नाही आहेत. आता काही पत्रकार तुम्ही आता अनेक कार्यक्रमात होते, कुठेही गेल्याच्या नंतर गराडा पडतोय, कोण लगेच फोटो काढा येते, कोण काय करते, कोण कोणाचं काम सांगते. आम्ही सन्मानच घेत राहिलो नाही, पहिल्या दिवसापासून काम करतोय. मग ते लाईटचं असेल, पाण्याचं असेल, पाण्यासाठी आठ दिवस सातत्याने त्या ठिकाणी हे केलं. आज सकाळी पाणी सुटलं चासकमानला, उद्या आता भामासखेडच्या नदीला पाणी सोडण्याचा प्रश्न आहे, उजव्या कांड्याला ते काम आम्ही करणार. ज्या ज्या ठिकाणी डिप्या नाही आहेत त्या त्या ठिकाणी डीपी देण्याचं काम आमचं चालू आहे. कुठं मेंटेनन्सचं काम एम एस सी बीवाल्यांना सांगून काम चालू आहे.